नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी पावभाजी तयार करूया. त्याच्यासाठी बघा मी इथे भाज्या घेतल्या, त्याच्यात मटार घेतली आहे, फ्लॉवर, गाजर आणि बटाटा साफ करून स्वच्छ धुवून आपण कुकरमध्ये लावून 4 शिट्ट्या करूया. जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेऊया. थोडं मी एक्स्ट्राच टाकलेलं कारण आपल्याला पावभाजीत पण ते वापरायला मिळतं. इथे बघा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची कट करून घेतली. इथे आपल्या 4 शिट्ट्या झाल्या, कुकरसुद्धा थंड झाला आहे. स्मॅशरने सगळ्या भाज्या मी स्मॅश करून घेतल्या. ह्याच्यातलं थोडं पाणी मी आधी काढून घेतलं आणि नंतरच भाज्यांना स्मॅश केलं आहे, म्हणजे मग पटकन आणि व्यवस्थित स्मॅश होत आहेत बघा. त्याच्यामुळे पाणी असेल एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं बाजूला. फोडणीत बघा आपण तेल टाकलं आहे आणि बटर टाकतोय. बटर सावकाश टाका कारण तेलात पडल्यानंतर तेल उडतं अंगावर, म्हणजे सांभाळून करा. त्यानंतर आपण जिरं टाकलं आहे बघा आणि नंतर आपण टाकतोय कांदा. कांदासुद्धा आपण चांगला असा परतून घेऊया लाल होईपर्यंत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा कांदा आपला थोडासा तांबूस झाला आहे. आता आपण टोमॅटो टाकूया. तर मी इथे बघा टोमॅटो टाकते आणि टोमॅटोसुद्धा छान असा परतून घेऊया आपण. आणि टोमॅटो चांगला शिजण्यासाठी, पटकन शिजण्यासाठी आपण याच्यात थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे मग छान असा आपला टोमॅटो लवकर शिजेल तो. तर इथे मी मीठ टाकते बघा. आणि मी आत्ता ना इथे बघा बीट टाकते किसून. तर काही जण उकडताना सुद्धा टाकतात, तुम्हाला जसं पाहिजे तसं टाका, पण मी ही एक ट्राय केलेली तर खूप छान झाली. कलरसुद्धा भाजीला खूप चांगला आलेला आणि अगदी पटकन शिजलेलं हे बीट आणि मस्त झालेली भाजी होती. तर तुम्ही जसं पाहिजे तसं ट्राय करा. तर मी इथे बीट टाकलं, छान ढवळून घेतलं. आता इथे आलं आणि लसूण टाकते बघा मी, तीही व्यवस्थित अशी फोडणीत परतून घेऊया आपण. तर मी सगळं असं व्यवस्थित ढवळून घेतले. कलरसुद्धा बघा किती छान आला आहे तो आणि किसल्यामुळे असं दडदडीतपणा पण नाही राहिला. ह्याच्यात थोडीशी मी सिमला मिरची टाकते बघा कट केलेली आणि ती छान अशी आपण ढवळून घेऊया. आणि थोडे मी कच्चे मटार टाकले आहेत आणि कोथिंबीर टाकली आहे, का तर मटार असे भाजीमध्ये मस्त दिसतात ना, हे असे टचटचीत थोडेसे टाकलेले. हळद टाकली आहे मी, थोडंसं कश्मीरी लाल तिखट टाकलं आणि पावभाजी मसाला टाकला आहे. आणि हे सगळे मसाले व्यवस्थित असे ढवळून घेतलेत बघा. तसं व्यवस्थित ढवळताना मसाले लागू नये म्हणून मी आता इथे ना ह्या भाज्या ज्या आपण उकडून घेतल्यात त्याच्यातलं थोडं पाणी ठेवलं आहे बाजूला करून, तर ह्याच्यात थोडं पाणी मी टाकून घेते जेणेकरून आपला मसाला करपणार नाही आहे बघा. तर इथे मी असं पाणी टाकलं आहे आणि मस्तपैकी ढवळून घेऊन झाकून ठेवलं आहे, कारण हे जे आपण जो मसाला तयार केला आहे तो शिजू दे चांगला. आणि त्यानंतर आपण खोललं आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊन स्मॅशरने पुन्हा स्मॅश केलं आहे. एक जीव करून घ्यायचा हा जो मसाला आहे तो. आणि त्याच्यानंतर आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या स्मॅश करून त्या सगळ्या ओतल्या आहेत बघा मी इथे. मीठ आपलं टाकून झालेलं आहे याच्या आधी, कमी जास्त कसं असेल तसं तुम्ही वाढवू शकता, जास्त झालं तर कमी करू शकत नाही, कमीच टाका. आणि ह्याच्यातलं पाणी होतं ना ते पण मी थोडंसं टाकलं आहे भाज्यांचं. जर एक्स्ट्रा पाणी लागलं तर गरम पाणीच टाका, म्हणजे मग चव छान राहते, नाहीतर मग चव बिघडते थंड पाण्याने. इथे बघा मी कसुरी मेथी टाकली आहे, तर तीसुद्धा व्यवस्थित अशी ढवळून घेते आहे मी. आणि त्यानंतर वरून कोथिंबीर टाकली आहे. तर सगळी भाजी अशी तयार झाली आहे. गॅस मी बारीक ठेवला आहे. आता ह्याला एक उकळी येऊ दे, मग वरून थोडं बटर टाकूया. बटर नाही तर मग भाजीला चवच नाही. तर इथे बघा आपण पॅनवर बटर टाकले, थोडीशी भाजी टाकतोय बघा, आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण, आणि थोडासा पावभाजीचा जो मसाला असतो तो टाकूया. सिमला मिरची पण थोडीशी टाकून घेतली आहे बघा मी. आणि त्यानंतर आपण कट करून ह्याच्यावर पाव ठेवूया. तर इथे आपले पाव पण छान असे आपण ह्या भाजीत ठेवून घेऊया आणि नंतर मग एका प्लेटमध्ये सगळं काढून घेऊया. तर इथे मी पाव ठेवले आहेत, व्यवस्थित मसाला हा पावांना लावून घेतला आहे सगळ्या साईडने बघा. आणि असं सगळे पाव होते ते आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. आणि इथे बघा मस्तपैकी आपली अशी भाजी तयार झाली. मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते. खूप छान चवीला भाजी झालेली, तर तुम्ही नक्की करून बघा मी दाखवलेल्या पद्धतीने. तर आता वरून आपण याच्या कोथिंबीर, लिंबू आणि बटर टाकूया. तर हे सगळं टाकून घेतलं आहे मी बघा. आणि इथे अशी आपली pavbhaji तयार झालेली आहे.